कवठेमंकाळ येथे नासीर ई बाईक शोरूमचे झाले उद्घाटन. सलगरे बरोबरच आता कवठेमंकाळमध्ये मिळणार एलिगो कंपनीची बाईक. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. पुण्याच्या एलिगो कंपनीची बाईक अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रातील असंख्य ग्राहकांनी पसंत केली. मिरज तालुक्यात प्रथमच एलिगो कंपनीच्या बाईकची विक्री सुरुवात सलगरे येथील नासिर ई बाईकमध्ये करण्यात आली होती. मिरज तालुक्यातील असंख्य ग्राहकांनी प्रतिसाद दिला असल्याने आता कवठेमंकाळ शहरातील व तालुक्यातील ग्राहकांच्या सेवेसाठी नासिर मोटर्स कवठेमंकाळ या नावाने काळे पेट्रोल पंपाशेजारी कवठेमंकाळ येथे शोरूम चालू करण्यात आले आहे. या शोरूमचा उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. यावेळी माजी पाटबंधारे मंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार प्रमुख उद्घाटक म्हणून उपस्थित होते. यांच्यासोबत सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, कवठेमंकाळचे नगराध्यक्ष रणजित घाडगे, मार्केट कमिटी माजी सभापती दादासाहेब कोळेकर, राष्ट्रवादीचे सरचिटणीस हयुम सावनूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य माणिक भोसले, कुकटोळी सरपंच तानाजी यमगर, डोंगरवाडीचे सरपंच दीपक दादा शिंदे, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील, मार्केट कमिटी सभापती महेश पवार, नगरसेवक ईश्वर वनखंडे व अजय पाटील तसेच बजाज फायनान्सचे रफिक तांबोळी इत्यादी सर्वजण उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे शोरूमचे मालक नासिर दलमोडे यांनी स्वागत केले. कवठेमंकाळ व सलगरे शोरूममध्ये एलिगो कंपनीच्या कोणत्याही बाईकच्या खरेदीवर तीन ते पाच हजार रुपये डिस्काउंट ठेवण्यात आला आहे. चाळीस हजार रुपयेपासून पुढे अनेक व्हरायटीमध्ये बाईक्स उपलब्ध आहेत. एकदा चार्ज केली की कमीत कमी सत्तर किलोमीटरचे मायलेज असलेली गाडी खास करून नोकर वर्ग व शेतकरी वर्गाला उपयोगी पडत आहे. शिवाय प्रत्येक गाडीच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन व एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयेचा ब्लूटूथ व हेडफोन फ्री देण्यात येणार आहे. ग्राहकांच्या सोयीसाठी आधार ते उधार तसेच बजाज फायनान्सची खास सोय. गाडी खरेदी केल्यावर लायसन्स किंवा कोणत्याही परवान्याच्या कागदपत्रांची आवश्यकता नाही.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.